सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक चार हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावीस रुपये पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तेरा रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक सहाशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार चारशे एकवीस रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक आठशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस जास्त रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार चारशे एकवीस रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक एक हजार सातशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये